या इलेक्शनमध्ये फार महाग भाग. संविधान वाचवायचं आहे, संविधान वाचवायचं आहे. मला एक जण आला आणि म्हणाल, म्हटलं मी त्याला म्हटलं ब्याऐंशी साली इंदिरा गांधी काय म्हटली होती तुला माहिती आहे का म्हटलं. तो म्हटलं इंदिरा गांधीचा नाता काय संबंध आहे? म्हटलं मोठा संबंध आहे म्हटलं. मला म्हटलं एक दिवस द्या, देतो म्हटलं. तो आला आणि बघितला आणि म्हटलं इंदिरा गांधींनी सांगितलं सुद्धा संविधान बदला. मग म्हटलं आता हे काँग्रेसवाले तुला मानणार आहेत की ते इंदिरा गांधीला मानणार आहेत? हे तुला मानणार आहेत की ते इंदिरा गांधीला मानणार आहेत? इथे मी हारत नाही, मला तुम्ही हरवता. इथे मी हारत नाही, तुम्ही मला हरवता. का तर तुम्ही विचाराल कसं, कोणाशी समझोता करायचा म्हटला की माझ्या अगोदर तुम्ही जाऊन पोचलेला असतात. खरं आहे की खोटं आहे? आता तुम्ही पोचल्यानंतर माझी काय गरज लागली? आता तुम्ही तिथे बसल्यानंतर माझी काय गरज लागली? आणि मग विचारणार तुम्ही समझोता नाही केला. अरे तूच तिथे जाऊन पहिल्यांदा बसलास, चळवळीची गरजच संपली. काय चळवळीचा मतदारच आपल्याकडे आलेला आहे.